नमस्कार माझ्या मित्रांनो, कशा आहात तुम्ही? सगळे बरे आहात ना? तर असेच बरे राहा. तर एक काम आलेलं आहे कोल्हापूरमध्ये, त्यांना 24 तास बाई पाहिजे. तर ज्या महिलांना, मुलींना कामाची गरज आहे, जे कोल्हापूर साईडला राहत असतील, त्यांना जर 24 तास काम हवे असेल तर मला कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. जर कॉल लागला नाही तर कमेंट करूनसुद्धा तुम्ही सांगू शकता, म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन आणि तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल, माहिती पण भेटून जाईल. तर लवकरात लवकर ज्या महिलांना, मुलींना कामाची गरज आहे त्यांनी कॉल करा. 24 तास काम आहे, एक पगार आहे 22,000, महिन्याचे 2 सुट्ट्या. तर ज्या महिलांना गरज आहे कामाची त्यांनी कॉल. तर मी काल पेशंट केअरसाठी मुलगा पाहिजे म्हणून टाकलं होतं, तर त्याला भरपूर लोकांनी रिस्पॉन्स दिलेला आहे आणि भरपूर लोकांनी कॉल पण केलेला आहे. तिथं मुलगा जॉईनसुद्धा झालेला आहे, म्हणजे खूप चांगला मुलगा भेटलेला आहे मला, तिथं जॉईनसुद्धा झालेला आहे. तर आता तिथे जॉईन झालेला आहे आणि आता परत एक 24 तासाचं काम आलेलं आहे, पण त्यांची अजून माहिती आलेली नाही आहे मला. ते पण लोणावळ्यामध्ये काम आहे, मुलासाठीच आहे ते पण 24 तास, पण अजून त्यांचं काय म्हणजे माहिती आली नाही मला, ॲड्रेस वगैरे आलेला नाही आहे. ते सांगणार आहेत 2 तारखेपर्यंत, तर ते पण मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करेन, तर त्याला पण लाईक करा आणि लवकरात लवकर कॉल करा. आणि आता जे कोल्हापूरमध्ये काम आलेलं आहे, भरपूर बायांना वाटतं एकच काम टाकते, एक काम टाकत नाही. पहिलं मी एक कोल्हापूरचं टाकलं होतं, तिथं जॉईन झालेलं आहे. आता अजून एक काम आलेलं आहे कोल्हापूरला, तर त्याला पण असंच तुमचं भरभरून प्रेम द्या आणि भरभरून लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जावा. त्याला पण भारी वाटतं की भरपूर लोक लाईक करतात, शेअर करतात, सबस्क्राईब करतात. त्याच्यासाठी तुम्ही भरपूर लोकांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजेच की सगळ्यांना कामं भेटतील आणि सगळी कामाची माहिती आता मी डेली अपडेट देणार आहे कामाची. रोज कोणतं कोणतं काम होतं आहे माझ्याकडून, कोण कोण लागतं, कुठं लागतात, परत कोणते कोणते नवीन रोज काम येतात ते सुद्धा मी टाकणार आहे. म्हणजे सगळ्यांनाच कामं भेटतील आणि महिला, मुली किंवा मुलं सगळ्यांना कामं मिळतील अशा पद्धतीनेच काम करणार आहे. तर त्यासाठी तुमचं भरभरून लाईक, शेअर, सबस्क्राईब, प्रेम असंच असू द्या माझ्यावर, म्हणजे मला पण खूप छान वाटेल की रोज मी व्हिडिओ अपडेट करेल, तुम्हाला माहिती भेटेल व्हिडिओचा. आणि फक्त हे कोल्हापूरचं काम आलेलं आहे आता 24 तासाचं, तर त्याला. आणि मी काल एक व्हिडिओ टाकला होता की केशवनगर मुंढव्यामध्ये 24 तासाचं काम आलेलं आहे, तिथं अजून महिला मला भेटलेली नाही आहे. तर ज्यांना जर केशवनगर मुंढवा साईडला काम पाहिजे असेल 24 तासाचं, तर त्यांनी कॉल करा किंवा कमेंट करा, म्हणजेच ती मला कळेल की तुम्हाला पण कामाची गरज आहे आणि तुम्हाला सगळी माहिती भेटून जाईल. एक फक्त काल कोणतं एक पेशंट केअरचं काम होतं ना, तिथंच मुलगा लागलेला आहे आणि केशवनगरच्या तिथे नाही भेटली. भूमकर चौकामध्ये भरपूर कामं आलेली आहेत. भूमकर चौकात कोणाला पाहिजे असेल आणि जर तुम्हाला असंच कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका. बिनधास्त कमेंट करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. चला सगळ्यांना टाटा, बाय.